नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत मालवणमध्ये चिवला beach. मालवणमध्ये आपला फ्लॅट असावा असं सगळ्यांना वाटतं आणि तो सुद्धा चिवला बीचचा सी व्ह्यू. तर आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे असाच one R K, one B H K, two B H K flat आणि त्याची किंमत पण ना एकदम रिझनेबल आहे. वीस लाखापासून सुरुवात आहे. म्हणजे मालवणमध्ये चिवला beach sea view flat फक्त वीस लाखामध्ये. तर या आपण हा प्रोजेक्ट बघूया. सो मालवणच्या चिवला बीचवरून आपण आलो होते आपल्या malvan नगर परिषदेच्या बिल्डिंगच्या समोर आणि इथे आपला प्रोजेक्ट आहे ऋतुराज आत्मश्री. सो सध्या आपण उभे आहोत ते आपल्या या ऋतुराज आत्मश्रीच्या बिल्डिंगच्या समोरच आणि तुम्ही बघू शकता मागे जोरात कन्स्ट्रक्शन चाललंय. पण पहिल्यांदा तर मला तुमचे धन्यवाद करायचे आहेत. मागच्या वर्षी ना आपण ऋतुराज एम्पायर या कंपनीमधल्या ना ऋतुराज शाश्वत या प्रोजेक्टचा ना आपण व्हिडिओ बनवलेला आणि त्याला तुम्ही जो प्रतिसाद दिला ना त्यासाठी तर धन्यवाद. आपली ऋतुराज शाश्वत बिल्डिंग पूर्णच्या पूर्ण सोल्ड आउट झालेली आहे. आपल्याबरोबर इकडे आहे चैतन्य कांबळी सर, ऋतुराज एम्पायरचे ओनर, आणि त्यांनी जाताना ऋतुराज आत्मश्री हा प्रोजेक्ट आणलाय. तर आता आपण ऋतुराज आत्मश्रीबद्दल जाणून घेऊया. सर, आपल्या या प्रोजेक्टचं काय वैशिष्ट्य सांगाल?
बेसिकली तुम्ही बघितलात की मागच्या वेळी आपण ऋतुराज शाश्वत हा थोडासा आत घेतलेला प्रोजेक्ट होता. तर तुमचे रिकमेंडेशन्स काही कस्टमरचे आलेले की त्यांना सी व्ह्यू प्रोजेक्ट पाहिजे होता.
येस,
तर तशीच तुमच्या सगळ्या कस्टमरच्या म्हणजे तुमच्या दर्श रिकमेंडेशननुसार ही जागा आम्ही यांना चॉईस केली, जेणेकरून तुम्ही ह्या जागेच्या टॉप फ्लोअर्सवरून तुम्ही समुद्र बघू शकता.
रेकमेंडेशननुसार. येस, आणि समोरच malvan नगर परिषद पण आहे, market पण दोन मिनिटावरती, टोपीवाला स्कूल दोन मिनिटावरती, चिवला beach चालत पाच मिनिटावरती.
आणि हां, दोन टा दोन मिनटं पाच मिनटावर, बरोबर आहे.
ओके, म्हणजे तुम्ही समजून घेऊ शकता की अशी एकदम सेंट्रलाइज लोकेशन आहे की जिथे तुम्हाला market चा एक्सेस आहे, जिथून तुम्हाला beach पण जवळ आहे, म्हणजे परिपूर्ण असा हा प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये आपण आपला हा ऋतुराज आत्मश्री हा प्रोजेक्ट लॉन्च करतोय. तर सर, आता याच्यामध्ये काय काय इन्व्हेंटरी अवेलेबल आहे?
बघा, आता आपल्या ह्या बिल्डिंगमध्ये खाली शॉप आहे, त्याच्यानंतर ज्याची कॉस्ट आहे वीस लाखापासून सुरुवात आहे.
हां हां
त्याच्यानंतर फर्स्ट फ्लोअरवर गेलात तर तिथे पंधरा शॉप्स आहेत. त्याच्यात आपण त्याला ऑफिसेस, ब्युटी पार्लर्स, हॉटेल्स या प्रायव्हेट त्यांना ज्यांना जे काय काम करायचं असेल ते तिथे ते बुक करू शकतात. त्याचीसुद्धा कॉस्ट तीस लाखापासून पुढे सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झालेली आहे.
हां
आणि जर आपला one R K, one B H K, two B H K फ्लॅटचं pricing कसं आहे?
सर, वन आर के सुद्धा इथे वीस लाखापासून सुरुवात आहे, एकदम रिझनेबल आहे.
ओके, एकदम रिझनेबल म्हणजे.
ते तुम्हाला सेकंड फ्लोअरपासून हा सुरुवात होतो.
हां,
त्याच्यानंतर सात माळ्याची टोटल हा टॉवर आहे.
अच्छा,
याच्यात तुम्हाला first one B H K जर बघायला गेलात आपण तर वन बी एच केची कॉस्ट येते बत्तीस पॉईंट पाचपासून सुरुवात पुढे, आणि टू बी एच केचा जो इन्व्हेंटरी आहे तो पण ऑलरेडी भरपूर काय सोल्ड झालेला आहे, बट त्याच्यासुद्धा आपल्याकडे इन्व्हेंटरी आहे.
हां,
त्याच्यात आपल्याला चव्वेचाळीस लाखापासून सुरुवात होतात आणि it's a very premium project.
ओके,
तुम्हाला शाश्वतबद्दल तर माहिती आहे आणि हा त्याच्याहून जरा जास्त आहे.
येस. सो ऋतुराज एम्पायरचं वैशिष्ट्य म्हणजे ना, यांचे जे पण फ्लॅट्स असतात ना, हे सेमी फर्निश फ्लॅट असतात. तर त्याच्यामध्ये काय काय मिळणार आहे ना, तर ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे. सो पण त्याच्या आधी सर आपण एक जर बिल्डिंगमध्ये काय काय काम चालू आहे आणि किती फटाफट बनते बिल्डिंग मी बघू शकतो. वरती आपले सगळे एम्प्लॉईज पण जोरदार कामगार काम करतात. तर एकदा जाऊ वरती जाऊया, या चला.
नक्कीच नक्कीच,
सो सर एक महत्त्वाचा प्रश्न की आता आपला हा जो प्रोजेक्ट आहे तर याच्यामध्ये सेकंड फ्लोअरपासून रेसिडेन्शियल चालू होणार, म्हणजे जो सातवा मजला आहे तो नववा मजला आहे ॲक्च्युली.
बरोबर, एकदम बरोबर.
ओके, तर त्याला चांगलंच एलिव्हेशन मिळणार आहे आणि त्याच्यामुळे त्यांना सी व्ह्यूचा आनंद घेता येणार आहे.
खूप चांगलं.
पण मला हे जाणून घ्यायचं होतं की आपल्यामध्ये याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शॉप्स पण आहेत, तर मग आपले जे कमर्शियलचा जो एंट्रन्स आहे किंवा जो आपला रेसिडेन्शियलचा एंट्रन्स आहे तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो सर, ते दोन्ही सेपरेट सेपरेट आहेत.
हां
तुम्ही बघत असाल तर हा जो कमर्शियलचा शॉप्स आहेत, या शॉपमधून बेसिकली एंट्रन्स इथे आहे आणि त्या एंट्रन्समधून आत जाऊन ती शिडी आहे.
हां हां हां
ती शिडी फक्त कमर्शियलवाल्यांची आहे, जी जी प्लस वनपर्यंत जाते, याच्या वर जात नाही.
ओके हां
आणि रेसिडेन्शियलसाठी हा आपण मेन हा इकडचा एंट्रन्स ठेवलेला आहे आणि ह्याची शिडी बघाल तुम्ही तर या साईडला शिडी आहे त्याची एंट्रन्स.
हां
मग इथे त्यांचे स्टेप्स असणार ॲज वेल ॲज इथे त्यांची एंट्री होऊन इथे लिफ्ट असणार.
हां
वेगळे वेगळे दोघांसाठी सर्व असणार एंट्रीज, त्यामुळे कोणाला काही त्रास नाही होणार. कमर्शियलवाल्यांना रेसिडेन्शियलवाल्यांचा त्रास नाही, रेसिडेन्शियलवाल्यांना कमर्शियलवाल्यांचा त्रास.
ओके, चला मग आता आपण वरती जाऊया सर.
आणि येस सर, येस सर,
या. आणि या बिल्डिंगचं ना अजून एक वैशिष्ट्य, या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरला ना हे बघा दीडशे वर्ष जुनी विहीर आहे. तर या विहिरीचं पाणी पण तुम्हाला अवेलेबल असणार आहे बिल्डिंगमध्ये जे फ्लॅट घेणार आहेत त्यांना. आणि त्याच्याशिवाय धामापूरच्या लेकवरून जे नळपाणी योजनेने पाणी येतं तर ते पण twenty four by seven available आहे सर.
ते सगळं चोवीस तास अवेलेबल आहे पाणी.
ओके, ठीक आहे. तर आता वरती जाऊया सर. सो आता आपण आलो आहोत ना तर रेसिडेन्शियलच्या फर्स्ट फ्लोअरला, कारण कमर्शियलचं कन्स्ट्रक्शन ऑलरेडी कंप्लीट झालेलं आहे. आणि ऋतुराज एम्पायर जे प्रसिद्ध आहे ना, तर हे आहे टाइमली डिलिव्हरीसाठी. आपला जो पहिला प्रोजेक्ट होता तो
तो ऋतुराज एम्पायर होता सर, दोन हजार सतराला तो चालू केला आणि कोविड असताना दोनदा, म्हणजे एकदा कोविड आला, त्याच्यानंतर भरपूर म्हणजे प्रॉब्लेम्स असताना सुद्धा तो टाईमली डिलेवरी दोन हजार वीसला दिलेली.
तो आपण कधी स्टार्ट केलेला? हां, दिलेली होती. आणि आपला दुसरा प्रोजेक्ट होता ऋतुराज शाश्वत, ज्याचा आपण व्हिडिओ बनवलेला.
हो, तो तर काय एकदम म्हणजे हे सगळं म्हणजे तुमच्या व्ह्युअर्स आहेत त्यांच्या पाठिंब्यामुळे आम्ही तो म्हणजे रेकॉर्डिंग टाईम चौदा महिन्यामध्ये तो डिलेवरी करून टाकला.
हां, महिन्यामध्ये. अच्छा, ओके. आणि आता ऋतुराज आपला हा आत्मश्री आहे. ओके, तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल सर? हा प्रोजेक्ट आहे, याच्यामध्ये one R K one B H K, तुम्ही मगाशी म्हणत होतात की इकडे जे वन बी एच के आहेत तर याच्यामध्ये दोन वॉशरूम असणार आहेत.
येस येस सर, ॲक्च्युली काय झालं, ऋतुराज शाश्वत जेव्हा आपण विकत होतो त्यावेळी लोकांचे असे सजेशन्स आलेले की त्यांना अटॅच टॉयलेट हा कॉन्सेप्ट हवा आहे, कारण ते लोक वर्षातून चार पाच दिवसासाठी येतात.
हां, हां हां हां
तर येताना ते कोणी वन बी एच केमध्ये पाच सहा लोकं असतात, कधी कधी त्यांचे मित्रसुद्धा येतात.
येस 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 तर दोन वॉशरूम हवे असतात.
त्यावेळी ते हां तर वॉशरूम यूज करायला त्रास होता. त्यामुळे ह्याच्यात थोडेसे मोठे वन बी एच के मोठे बनवले, त्याच्यात अटॅच टॉयलेटची कॉन्सेप्ट ठेवला आणि it's like a semi furnish flat.
Yes, तर आता सेमी फर्निशमध्ये सर आपण हॉलमध्ये काय देणार आहोत?
सर, हॉलमध्ये तर आपण हे देतो आहे, फॉल सिलिंग लावून देतो आहे.
हां, आणि किचनमध्ये?
किचनमध्ये मॉड्युलर किचन आहे, त्याच्यात वॉटर प्युरिफायरसुद्धा लावून देतो आहे.
हां, ओके, ट्रॉली?
ट्रॉली वगैरे असणारच सर, मॉड्युलर किचनमध्ये ते सगळं असणार, इन्क्लूड असणार.
हां हां ओके,
आणि त्याच्यानंतर जर तुम्ही बाथरूममध्ये पण गेलात तर त्याच्यात आपले फिटिंग्स वगैरे सगळे जगवारचे ओरिजिनल असणार.
हां हां
त्याच्यानंतर लॉफ्ट टँक दोन्ही बाथरूमला दिलेले आहे.
अच्छा, म्हणजे पाण्याची टाकी.
चो हो, चोवीस तासात आपण वॉटर सप्लाय देतोच आहे, पण कोणाला काही म्हणजे त्रास होऊ नये म्हणून लॉफ्ट टँकसुद्धा दिलेले आहेत.
ओके, हां हां
दोन्ही वॉशरूममध्ये गिझर फिटिंग असणार, टॉप ब्रँडेड क्वालिटीचे, एक्झॉस्ट फॅन असणार.
येस.
व
आणि सर एक म्हणजे प्रॉब्लेम जो मालवणकरांना जाणवतो किंवा सिंधुदुर्गवासियांना पण, की लाईट जाते मध्ये मध्ये, त्याच्यासाठी काय?
हां ओके सर, एक तर म्हणजे आम्ही हे यावेळी ह्या प्रोजेक्टमध्ये ते इन्व्हर्टरची फॅसिलिटी प्रत्येक रूमला दिलेली आहे.
ओके,
म्हणजे लाईट गेल्यावर लोकांना ही फॅसिलिटी असते की आपण म्हणजे शिडी चढायची तो त्रास नाही, कारण आम्ही तर त्याचं लिफ्ट आणि त्याला बॅकअप जनरेटरचं तर दिलेलं आहे.
जनरेटर आहे. ओके
परंतु त्यांना घरातसुद्धा त्रास होऊ नये म्हणून प्रत्येकाला एक इन्व्हर्टर फिट करून आम्ही प्रत्येक फ्लॅटला देणार आहे.
ओके. सो चैतन्य कांबळे सरांचं वैशिष्ट्य हेच आहे की जे पण त्यांचे कस्टमर आहेत, ओके, तर त्यांना ते कस्टमर म्हणून ट्रीट नाही करत, तर त्यांना एक फॅमिली मेंबर म्हणून ट्रीट करतात आणि त्यांचे जे जे काय प्रॉब्लेम्स आहेत तर ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात. जसं माणूस जर मालवणमध्ये जर फ्लॅट घेतोय तर त्याला काय हवं असतं, त्याला चोवीस तास पाणी हवं असतं, त्याला चांगली कनेक्टिव्हिटी हवी असते आणि त्याच्याशिवाय त्याला लाईटचा इश्यू येता कामा नये. लाईट गेल्यानंतर इन्व्हर्टर आहे, जे लिफ्टला जनरेटर बॅकअप आहे, कारण बरेचसे सिनियर सिटीजन विकत घेतात आपल्याकडे फ्लॅट, तर त्याच्यामुळे जर लिफ्टला जनरेटर बॅकअप असेल तर म्हणजे लिफ्ट चालू राहते. म्हणजे पाचव्या मजल्यावरती जरी फ्लॅट असेल तरी तुम्ही लिफ्टने वरती जाऊ शकता. तुमच्या घरामध्ये तर इन्व्हर्टर आहेच, त्यामुळे इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं, पाण्याचे तरी ते मल्टिपल सोर्सेस आहेत, नगर परिषदेचं पाणी तर आहेच ट्वेंटी फोर बाय सेवन, पण आपल्या बिल्डिंगखाली एक आपली प्रायव्हेट विहीर पण आहे, त्याचं पण पाणी आपल्यासाठी अवेलेबल असणार आहे.
ती आणि तीसुद्धा दीडशे वर्षापूर्वीची
दीडशे वर्षापूर्वीचं शुद्ध पाणी तुम्हाला त्याचं मिळणार आहे, कधीच ना आटणारी विहीर.
आणि कधीच न आटणारी.
ओके, हे एक अनदर ॲडव्हान्टेज आहे आपल्या या बिल्डिंगचं. सर आता अजून काय सांगाल आपल्या या प्रोजेक्टबद्दल?
सर, पार्किंग आहे या बिल्डिंगला, खूप जास्त पार्किंग आहे.
हां,
वीस कार तर मिनिमम पार्क होऊ शकतात आणि टू व्हीलर्स तर आहेत, टू व्हीलरसाठी पण ॲम्पल पार्किंग आहे.
ओके, हां
तुम्ही सांगितल्याप्रमाणे ह्याची कनेक्टिव्हिटी नम खूपच सुंदर आहे.
हां
म्हणजे प्रत्येक गोष्ट ही तुम्ही फक्त असं हाकेच्या अंतरावर आहे.
हाके अंतरावरती.
हॉस्पिटल आहे, बँक्स आहे, इथे H D F C bank आहे, युनियन बँक आहे. बाजूला गेल्यावर तुम्हाला बँक ऑफ इंडिया आहे, सिंधुदुर्ग कोऑपरेटिव्ह बँक आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे.
हां हा यस. आणि आपला पहिला फ्लोअरच कमर्शियल आहे आणि ग्राउंड फ्लोअर पण.
सगळ्या गोष्टी कमर्शियल, त्याच्या
तिथेच मला असं वाटतं मेडिकल वगैरे सगळे मिळून जाईल लोकांना.
हॉटेल, मेडिकल आणि इवन आता दोन तीन बँकसुद्धा ॲप्रोच करून गेलेली आहे खालच्या तळमजल्यासाठी.
येस, ओके.
म्हणजे
हॉटेल असेल तर मग होम डिलिव्हरीच झाली सगळ्यांना.
सगळं सगळं त्यांना मिळेल, त्यांना काही त्रास नाही.
ओके. सो ऋतुराज आत्मश्री ना म्हटलं तर एक कम्प्लीट प्रोजेक्ट आहे, सगळे याच्यामध्ये गुण आहेत आणि त्याला मला माहिती आहे की जसा तुम्ही ऋतुराज शाश्वतला पण रिस्पॉन्स दिलेलात तसा तुम्ही ऋतुराज आत्मश्रीला पण द्याल. पण सर, गुढीपाडवा येतोय, गुढीपाडव्यासाठी काय स्पेशल ऑफर?
सर, तुमच्या कस्टमरसाठी तर आपण देणारच आहे. जर कोणी गुढीपाडव्याच्या आधी बुक करता या गुढीपाडव्याला सुद्धा बुक करता तर त्यांना माझ्यातर्फे एक L E D T V तुमच्या कस्टमरला हंड्रेड पर्सेंट देऊ.
हां हां अच्छा, वा छान. Okay, so L E D T V पण मिळणार आहे, तर त्वरा करा, गुढीपाडव्याच्या आधी बुक करा. आणि त्याच्याशिवाय महत्त्वाचं म्हणजे बघा, ओव्हरऑल कनेक्टिव्हिटी बघा, आपला प्रोजेक्ट अशा ठिकाणी आहे, market मध्ये तर आहेच. ओके, इथून चिवला beach पाच मिनटं वॉकेबल आहे. जर तुम्हाला इथे यायचं पण असेल तरी कुडाळ रेल्वे स्टेशन तुम्हाला माहिती आहे, सगळ्या ट्रेन्स तिथे थांबतात, तिथून अर्ध्या तासात तुम्ही इथे चालत येऊ शकता. त्याच्याशिवाय सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन आहे, इथून तुम्ही मोपा एअरपोर्टला पण जाऊ शकता. मला असं वाटतं एक तास दीड तास लागतो.
हो, दीड तास.
आणि सगळी बीचेस इथे जवळ आहेत. तुम्ही जर या बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेताय तर तुम्हाला चिवला बीचचा सी व्ह्यू पण मिळणार आहे. वेल कनेक्टेड असा हा प्रोजेक्ट आहे. सो इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय ऋतुराज एम्पायरचा, त्याच्यावरती त्वरित कॉल करा. आणि जर L E D T V हवा असेल तर गुढीपाडव्याच्या आधी बुकिंग करा, नाहीतर तुम्ही एप्रिल मेमध्ये तर इकडे येताच आहे फिरायला, तर त्यावेळी पण बुकिंग करू शकता. पण जास्त इन्व्हेंटरी बाकी नाही आहे, thirty percent already sold out आहे आणि अंडरस्टँडेबल आहे कारण market मध्येच प्रोजेक्ट आहे आणि तुम्हाला सी व्ह्यू पण मिळतोय आणि प्राइजेस पण एकदम रिजनेबल आहेत. तर इंटरेस्टेड असाल तर लवकरात लवकर कॉल करून सरांची अपॉइंटमेंट घ्या आणि तुमचं कोकणातलं मालवणमधलं चिवला beach सी व्ह्यूचं घर नक्की बुक करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.